मी माझ्याकडनं स्वतःकडनं हीच अपेक्षा ठेवली की मला एक एक दिवसाच्या हिशोबाने चांगला माणूस म्हणून जगायचं आहे. मी जे कालपर्यंत सकाळी उठून मला पश्चाताप असायचा ना की नाही राव हे ना, आणि पश्चाताप असायचा मला दारू पिताना सुद्धा पश्चाताप असायचा, मला दारू पिताना पश्चाताप असायचा, दारू उतरली की पश्चाताप व्हायचा, पण ताकद नव्हती त्याला फेस करायची. तर मला असं काही माझ्या हातून घडूच नाही की ज्याचा मला पश्चाताप हो. आयुष्याकडनं मला एवढंच पाहिजे. मी ज्या दिवशी माझं ध्येय पैशावरून, पैसे कमवत नाही का, मी कमवतो पैसे, मी माझा एक छोटा मोठा जो व्यवसाय खूप कमी करतो, मी आळशी आहे कामाला. जिथं माल म्हणलं की आता मी थोडं बॅकफूटवर जातो का, तर मी जो घाबरलो ना त्या पैशाला, जे वादंग व्हायचे मग तलवार निघायची आणि खरोखरची तलवार निघायची की तू घरी जा, निघती का मी मारू. आता नाही, आता शाब्दिक तलवार म्हणजे हां आता निघाले, म्हणजे सकाळी शब्द असतो आता निघाले बुटं घालून, म्हणजे पळायला, असे काहीतरी एकमेकाला टोचणे असतात. पुण्यात राहिल्यासारखं वाटतं घरी. आणि असंच. <laughs>